तर खेड शहरामध्ये भाजपाच्या कार्यालयासमोर देखील भाजपाच्या कार्यकर्त्यांनी सुनील तटकरे यांच्या विजयाची खात्री पटल्यानंतर फटाक्यांची आतिषबाजी करत आणि घोषणाबाजी करत विजयोत्सव साजरा केलाय.
महायुतीचा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी विजय झाला आहे. कोकणातून तर महाविकास आघाडीसुद्धा हद्दपार झाली आहे. तर एकूणच या विजयाबद्दल तुमची प्रतिक्रिया नेमकी काय आहे?
खरं तर आज कोकणवासियांचे आभार मानायला लागेल, मतदारांचे. नरेंद्र मोदींचे विचार आज कोकणांनी मान्य केलेले आहेत आणि एक मक्तेदारी कायमस्वरूपीची हद्दपार केलेली आहे. आणि आता आपण विजय जल्लोष साजराच करतोय. नारायण राणे विजयी झालेले आहेत, आमचे उमेदवार सुनीलजी तटकरेही विजयी झालेले आहेत. विजय जल्लोष चालू आता आपला आहेच चालू. पूर्ण खेड शहरात आपण तो साजरा करतोय. साजरा करत असताना आचारसंहिता आहे. आचारसंहिता असता कारणाने आम्ही हा जल्लोष मोठ्या प्रमाणात शपथविधीला हा साजरा करणार आहोत.
आता मोदी साहेब पुन्हा एकदा पंतप्रधानपदी विराजमान होतील, तर त्या संदर्भात आपल्या भावना नेमक्या काय आहेत?
भावना आमच्या <laughs> खरं तर हा विजय संपूर्ण देशाचा आहे. देशांनी मोदीजींचं नेतृत्व हे मान्य केलेलं आहे. कोकणांनी मोदीजींच्या विचारांना साथ दिलेली आहे आणि मोदीजींच्या शपथविधीच्या दिवशी संपूर्ण खेड शहरामध्ये आम्ही खेडवासियांचे तोंड गोड करून हा विजय उत्सव साजरा करणार आहोत.